पारनेर बाजारतळमध्ये मोठ्या प्रमाणात जागा असूनही रविवारी अनेक व्यावसायिक धोकादायक पद्धतीने मारुती मंदिर दर्गा शेजारील मुख्य रस्त्यावरती मंदिरासमोर बसत असून पारनेर नगरपंचायत याकडे दुर्लक्ष करीत असल्याने बाजारासाठी येणाऱ्या अनेकांना जीव धोक्यात घालून जावे लागत आहे. रविवारी पूर्ण बाजार मुख्य बाजारतळ भरवण्यात यावा अशी मागणी होत आहे. पारनेर शहरात मुख्य वेशीजवळ मोठे ऐतिहासिक बाजारतळ आहे. या बाजारतळांमध्ये शेतकरी, व्यापारी यांना बसण्यासाठी चांगल्या पद्धतीचे ओटे आहेत आणि भरपूर झाडे असल्याने शेतकरी, व्यापारी व बाजारासाठी येणाऱ्या लोकांना सुरक्षित सुविधा असणारे राज्यातील एकमेव बाजारतळ आहे. नगरपंचायतने एक दोन महिने पूर्वीचा मोठा खर्च करून ओटे दुरुस्ती केली व परिसरात सिमेंट ब्लॉक बसवून सुविधा निर्माण केल्या आहेत. मात्र काही दिवसांपूर्वी मुख्य बाजारतळ सोडून शहरातील मुख्य रस्त्यांवरती व्यापारी विक्रीसाठी बसवतात. व्यापारी वस्तू विकत घेताना मुख्य रस्त्यावरच उभे राहतात. एका बाजूने मोठी वाहने वेगाने येत असल्याने हा परिसर धोकादायक बनला आहे. रविवारी लोक मुख्य रस्त्यावरती उभे राहत असल्याने वाहतूक कोंडी होत आहे. मोठ्या व्यापाऱ्यांना रस्त्यावर जागा, सामान्य शेतकऱ्यांवर कारवाई असा पारनेर नगरपंचायतचा कारभार सुरू असल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी पसरली आहे. पारनेर नगरपंचायतने मागील दोन तीन महिन्यापूर्वी मारुती मंदिर समोर व बाजारतळाकडे जाणारा रस्ता बसणारे सामान्य शेतकऱ्यांवरती कारवाई केली होती. भाजीपाला फेकून देण्याचे प्रकार घडले. मात्र मुख्य रस्त्यावरती रविवारी मोठ्या व्यापाऱ्यांना काही पैसे उकळून कोण जागा देऊन रस्त्याने चालणाऱ्यांचा जीव धोक्यात घालत आहे. नगरपंचायतीने तातडीने रविवारचा मुख्य रस्त्यावर भरणारा बाजार मुख्य बाजारतळावर व्यापारी बसवावे अशी मागणी पारनेरकरांनी केली आहे.